आज आपण बघा भरपूर छोटी आणि महत्त्वाची गोष्ट लक्षात घेणार आहोत. बघा काय माहिती आहे, आपल्या शरीराला घाम येतो म्हणजे काय? बघा आता बऱ्याच जणांना माहिती आहे आपल्या शरीराला घाम काय येतो, पण वरवरचं माहिती आहे. आपण एकदम डिटेलमध्ये जाऊन बघू की आपल्याला शरीराला घाम येणं किती महत्त्वाचं आहे. ओके, आता पहिली गोष्ट जी सगळ्यांना माहिती आहे, गरम झाल्यावर घाम येतो, सिंपल. म्हणजे काय, ते एअर कंडिशनर आहे आपलं, बरोबर. गरम गरम झालं तर पाणी येतं, ओके, वॉटर, आणि ते इव्हॅपरेट होतं. आता तुम्ही बोलणार थंड कसं होतं शरीर, पाण्याचं इव्हॅपरेशन कसं होतं ती प्रक्रिया बघा. एक छोटंसं सायंटिफिक गोष्ट आहे ती सांगतो. पाणी याच्यावर आल्यानंतर त्याचं इव्हॅपरेशन होतं, म्हणजे त्याचं काय होतं, लिक्विड म्हणजे द्रवरूपातून बाष्परूपात रूपांतर होतं. आता कुठलंही रूपांतर चेंज करताना एनर्जी लागते, बरोबर. मग ते काय करतं, हीट एनर्जी, आपल्या बॉडीतली हीट एनर्जी खेचतं. ती हीट एनर्जी खेचली घामानी का त्या हीट एनर्जीमुळं त्याचं काय होतं, बाष्पात रूपांतर होतं. जसं आपण पातेल्यात पाणी घेतल्यावर त्याला जर खालून हीट दिली तर त्याचं बाष्प होतं, तसं सेम प्रोसेस आहे. ओके, त्याच्यामुळं आपली बॉडी थंड राहते. म्हणजे पहिलं कारण काय घाम येण्याचं, आपल्या बॉडीचं टेम्परेचर योग्य ठेवणं, रेग्युलेट करणं. जेवढा घाम येतो म्हणजे तेवढं गरम झालं आपलं शरीर. साधी गोष्ट आहे, तापाची गोळी का घेतो आपण? ताप येतो ना आपल्याला, म्हणजे शरीर गरम असतं आतमधून. तापाची गोळी घेतल्यानंतर घाम येतो, घाम आणायचंच काम करते ती. घाम आल्यानंतर ॲटोमॅटिक आपली बॉडी थंड होते. सिंपल प्रोसेस आहे, समजली? ओके, आता दुसरं बऱ्याच जणांना माहिती असेल की टॉक्सिन्स म्हणजे विषारी पदार्थ आपल्या बॉडीतून त्या घामातून बाहेर पडतात. हा महत्वाचा फंडा आहे बरं का. टॉक्सिन्स, <clears throat> आता काय काय टॉक्सिन्स बाहेर पडतात माहिती आहे? पहिलं तर युरिया, अमोनिया या गोष्टी असतातच त्याच्यात. ओके, त्याच्यानंतर इलेक्ट्रोलाइट्स असतात. आता याच्या बरोबर सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे, हेवी मेटल्स सुद्धा असतात. Can you believe? Heavy metals म्हणजे जड मेटल्स आहेत, लाईक कॉपर झालं किंवा आयर्न झालं. हे जर मेटल आपल्या शरीरात ज्यावेळेस पचन संस्था काम करते, लक्षात घ्या, पचन संस्था ज्यावेळेस काम करते त्याच्यातून काही टॉक्सिन्स जे कामाचे नसतात ते बाहेर निघतात. पहिली तर प्रक्रिया आपली सकाळी आपण खाली होतो, पोट खाली होतं, राईट, ती. त्याच्यानंतर काही लघवीद्वारे जातं. अजून एक लक्षात घेतलं असेल तुम्ही बघा, लघवीद्वारे आपण काय बोलतो, टॉक्सिन्स बाहेर जातात. कधी कधी जर जास्त लघवी लागली तर घाम येतो, <laughs> बरोबर आहे ना? का टॉक्सिन्स तिकडनं बाहेर जाण्याऐवजी पाणी आणि जे टॉक्सिन्स आहेत दोन्ही पण घामाद्वारे बाहेर जातात. म्हणजे टॉक्सिन्स शरीरातून बाहेर जाण्याचे हे तीन मार्ग आहेत थोडक्यात. ओके, सकाळी आपण पोट खाली करतो ते, त्यानंतर लघवीद्वारे आणि घामाद्वारे.
आता थोडंसं लक्ष द्या, एक स्टोरी आहे याच्या मागे महत्वाची. Bruce lee, सगळ्यांना माहिती असेल Bruce lee. Bruce लीचं काय झालं माहिती आहे? Bruce lee लवकर का मेला बऱ्याच जणांना माहिती नसेल. मला सांगतो त्यांनी काय केलं होतं उद्योग. त्यांनी याचं त्याचं ऐकून काय केलं, त्याला रोज 2000 पंच मारायचा तो, म्हणून एवढा फास्ट होता त्याचा पंच वगैरे. 2000 महत्वाचं आहे, ही गोष्ट त्याच्याकडून घेण्यासारखी आहे. पण तो चुकला कुठे, कोणीतरी सांगितलं त्याला, त्याला भरपूर घाम यायचा, ओला होऊन जायचा 2000 पंच किंवा त्याचा व्यायाम कंप्लीट होईपर्यंत. मग कोणीतरी असंच त्याला सांगितलं, आपण नाही की याचं ऐक त्याचं ऐक, तसंच की बाबा डॉक्टर लोकांनी पैसा कमवायचा धंदा पण आहे त्यांचा तो, की ज्या तुझ्या घामाच्या ग्रंथी आहेत, ओके, इथे बगलातल्या, त्या आपण काढून टाकू म्हणजे घामच येणार नाही. अरे वा, म्हटलं व्हेरी गुड. आता त्याचे दुष्परिणाम काय होतील ते त्याला माहिती नाही. तो काय बायोलॉजीचा स्टुडंट नव्हता किंवा सायंटिस्ट नव्हता. मग त्यांनी, आता पैसा होता भरपूर, मग केलं ऑपरेशन, पैसा कमवला डॉक्टर लोकांनी, त्या ग्रंथी गेल्या, पण त्याच्या वर्षा दोन वर्षातच तो गेला. का? पहिली गोष्ट टेम्परेचर रेग्युलेट नाही झालं बॉडीच्या वेळेवर, ज्यावेळेस हीट वाढायची. अरे कुठलंही मशीन गरम झाल्यानंतर त्याचं आयुष्य कमी होतं, हा नियम या निसर्गाचा. कुठलंही मशीन जेवढं जेवढं गरम होईल, हीट होईल, त्याचं आयुष्य कमी होतं. सगळ्या पार्टची त्याची जे आयुष्य, पार्ट्सचं आयुष्य कमी होतं. तसंच आहे शरीराचं. शरीर जर जास्त गरम झालं तर त्याचं आयुष्य कमी होणार. हा, पण आपलं शरीर हुशार आहे बघा, तुम्हाला मागे पण सांगितलं, टॉक्सिन्स बाहेर टाकतंय किंवा अँटीबॉडीज तयार करतंय, व्हायरस बरोबर लढतंय, किंवा आपण बघितलं जे अँटीजेन वगैरे घुसल्यानंतर त्याच्याबरोबर कसं लढतंय. ओके, म्हणजे आपलं शरीर हुशार आहे. मग ते काय करतंय, त्याच्यात स्वतःच एअर कंडिशनिंग सिस्टीम आहे, ते म्हणजे घाम येणं. आता तीच जर तुम्ही बंद केली तर तुमच्या शरीरावर प्रॉब्लेम होणारच ना. आता ह्या कहाणीनंतर जे एसीत बसतायत ना दिवसेंदिवस, त्यांनी थोडा विचार करा, कधी घाम आला होता आपल्याला अगोदर? काल, परवा, मागच्या आठवड्यात, मागच्या वर्षी? हा, अरे हेच तर कारण आहे तुम्हाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याची. ही सगळी चेन रिॲक्शन आहे बघा. जर टॉक्सिन्स तुमच्या शरीरातून बाहेर निघले नाही तर तुम्ही 100% आजारी पडणार. Bruce lee नाही टिकला, नाहीतर म्हणणार मी व्यायाम करतो, हे करतो, Bruce lee सारखा माणूस नाही टिकला, त्या शरीरातले टॉक्सिन्स बाहेर नाही निघले, हीट रेग्युलेट नाही झाली, गेला वर्षा दोन वर्षातच. तशीच आपली परिस्थिती व्हायला नको. तो थोडंसं काउच पोटॅटोवाले थोडेसे बाहेर या. मी फक्त म्हणतो उन्हातच नाही. हां, सगळ्यात जास्त टॉक्सिन्स कधी बाहेर पडतात माहिती आहे? नुसतं गरमीने घाम आल्यावर नाही.
व्यायाम केल्यावर जे आपण घाम येतो ना, व्यायाम केल्यावर तो फास्ट निघतो बाहेर, सगळी आपली त्वचा एकदम ॲक्टिवेटेड असते. ओके, हे जे पोरस आहे आपली त्वचा, होल्स आहे, त्याच्यातून जास्त प्रमाणात म्हणजे टॉक्सिन घेऊन येतो. हां, अजून एक फायदा आहे घामाचा, माहिती आहे तुम्हाला? स्किनचं प्रोटेक्शन करतं ते. स्किनला एक तर मॉइस्ट ठेवतं, म्हणजे ओलसर ठेवतं. त्याच्यामुळं काय होतं, आपली स्किन ओलसर असल्यामुळे आणखी एक असतंय त्याच्यात अँटी मायक्रोबियल्स. अँटी मायक्रोबियल्स काय करतात, म्हणजे त्या घामाबरोबर जे व्हायरस बरोबर लढणारे छोटे छोटे जीवाणू पण सोडतं. शरीर किती हुशार आहे बघा. म्हणजे जर तुमच्या शरीरावर काही पडलं जे ज्याचा व्हायरस आहे, तर त्याला तिथंच किल करून टाकते, आत जाऊ देत नाही बॉडीमध्ये. म्हणजे घाम येणं किती महत्वाची प्रोसेस आहे. जर तुम्हाला घाम नाही आला, तुमच्या त्वचेचं संरक्षण नाही होणार. हां, आणि हा शरीराचा सगळ्यात मोठा सेन्सर आहे, समजते ना? पूर्ण बॉडी ही सेन्सर आहे. काही टोचलं, काही झालं, लगेच कळतं आपल्याला. त्वचा सगळ्यात महत्वाची आहे बघा. सगळ्यात मोठा ऑर्गन आहे हा. डॉक्टर लोकांना विचारणार, सगळ्यात मोठा ऑर्गन कुठला? त्वचा. सो तिचं रक्षण करण्यासाठी निसर्गाने स्वतःची व्यवस्था बनवलेली आहे. अँटी मायक्रोबियल्स असतात, त्याच्यामुळे ते व्हायरसशी लढतात. आणखी एक चौथा एक फायदा आहे बघा घाम येण्याचा, भरपूर महत्वाचा आहे तो. बघा, इंटरेस्टिंग आहे. आपल्याला ज्यावेळेस आपण ज्यावेळेस स्ट्रेसमध्ये असतो, कधी कधी असतो स्ट्रेसमध्ये, एक तर राग आल्यावर जास्त, ओके, कुठल्या गोष्टीचं टेन्शन आल्यावर अरे आता काय होणार, आता काय होणार, ओके, <laughs> ते एक टेन्शन झालं म्हणजे अँझायटी. तिसरं काय झालं, भरपूर घाबरल्यावर. आता ह्या ज्या 2-3 गोष्टी आहेत ज्याने आपला स्ट्रेस वाढतो, मग बॉडीचा रिस्पॉन्स बघा किती हुशार आहे. जर स्ट्रेस वाढला त्यावेळेस सुद्धा आपल्या शरीरात टॉक्सिन्स तयार होतात. तुम्हाला अगोदर पण सांगितलेलं आहे, ज्यावेळेस राग आलेला असेल त्यावेळेस जेवण करू नका, बरोबर ना? तर ते टॉक्सिन्स आहेत जे आहे ते. आता ते टॉक्सिन्स पण हे केले पाहिजे, आपला जो राग आहे किंवा बॉडीचा स्ट्रेस आहे तो पण कमी झाला पाहिजे. मग बॉडी स्वतःच काय करते बघा, घाम आणते. म्हणजे जी मज्जा संस्था आहे ना, मज्जा संस्था त्याची वेगळी आहे, घाम येण्याचा प्रकार वेगळा आहे बघा. तो कसा माहिती आहे, जर आपल्याला स्ट्रेस आला, राग आला, भीती वाटली, जर काही झालं तर आपल्याला तळ हातावर घाम येतो किंवा तळ पायाला घाम येतो, कपाळावर घाम येतो, डोक्याला घाम येतो. बघा त्यावेळेस घाम वेगळ्या ठिकाणावरून येतो. म्हणजे शरीर किती हुशार आहे. हे कुठून येतं? मज्जा संस्था. आपली जी मज्जा संस्था असते ती स्ट्रेसमध्ये जाते का? फाईट आणि फ्लाईट रिस्पॉन्स सांगितलं होतं मी तुम्हाला, तेच टॉक्सिन्स आहेत. ओके, फाईट आणि फाईट रिस्पॉन्स, तेच टॉक्सिन्स बाहेर निघण्याचा. मज्जा संस्थेची जिथे जिथे जोडलेली मज्जा संस्था, तळ हाताला जोडलेली, पायाला जोडलेली, जास्त आपली सेन्सिटिव्ह आहे ना, तिथे मज्जा संस्था जोडलेली, मग त्याच्यातून घाम येतो मज्जा संस्था स्ट्रेसमध्ये गेल्यामुळे.
सो हे असे सगळे फायदे आहेत घाम येण्याचे. त्याच्यामुळं घाम येऊ द्या. आणि ते डिओ बिओ मारायचं थोडंसं कमी करा. बाहेर जायचं असेल नसेल तरी पण चाललंय डिओ मारायचं. म्हणजे काय आहे नेमकं ते, काय मास्किंग करायचंय का त्याच्यावर, घामावर? थोडंसं नैसर्गिक राहा ना माणसासारखं. ज्यावेळेस गर्दीत जायचंय किंवा पहिली गोष्ट घामाचा वासच यायला नकोय. घामाचा वास काय येतो माहिती आहे तुम्हाला? ते एक कारण सांगतो तुम्हाला घामाचा वास काय येतो. घामाला वास नाहीये. नैसर्गिकरित्या जो घाम येतो त्याला वास नाहीये, हे लक्षात घ्या. वास काय येतो? ज्या वेळेस आपल्या स्किनवर काही बॅक्टेरियाज असतील, ओके, ज्यांना जास्त घाम येत नाही, जे जास्त व्यायाम करत नाही त्यांच्या शरीराचा जास्त घाम येतो बघा. जे जास्त व्यायाम करतात त्यांचे क्लीन असते बॉडी, त्याच्यावर काही व्हायरसेस नसतात. जे व्यायाम करतात त्यांचे निघून जातात, मरून जातात किंवा आपले अँटी मायक्रोबियल काम करतात. ज्यांना घाम येत नाही आणि अचानक जर घाम आला, AC मध्ये बसणारे थोडंसं लक्ष ठेवा. अचानक घाम आला त्यांच्या घामाचा वास येतो, कारण जंतू असतात वर. आणि ज्यावेळेस ते जंतू त्या घामाचं विघटन करतात ना, त्यावेळेस त्या घामाचा वास येतो. बघा कसं येते. तर या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या आणि घाम येऊ द्या. दिवसातून एकदा तरी एकदम खळखळीत घाम आला पाहिजे शरीराला, म्हणजे आपल्या टॉक्सिन्स बाहेर जातील. बॉडीचं ते जे हे स्किन आहे, स्किनची ती ट्रीटमेंट आहे रोजची, ती ट्रीटमेंट होऊ द्या. बघा ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येत आहेत का? छोटीशी गोष्ट आहे घाम येणं, आपण किती दुर्लक्ष करतो. दुर्लक्ष झालं नाही पाहिजे ह्या छोट्या छोट्या गोष्टींवर बघा, कारण आपण कधी विचारच करत नाही ना. आपण एवढे बिझी झालोय त्या रहाट गाडग्यात, अवघड आहे. त्यातल्या त्यात आणखी हे आलंय, त्यात भर घालायला, त्याच्यात घुसले का 2-3 तास बाहेर निघायचंच नाही जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत. <laughs> त्याचा पण वापर करा. नाण्याला दोन बाजू असतात. ओके, जसं रात्र आणि दिवस आहे तसं चांगल्या गोष्टी पण करा. आता हे बघतायत हा व्हिडिओ बघा, लक्षात घ्या गोष्टी. शक्यतो ह्या गोष्टींपासून दूर राहा आणि शरीराला जे पाहिजे ते द्या. बघा जमतंय का? आनंदी राहा, घाम येऊ द्या शरीराला आणि लाईफचा आनंद घ्या बघा. नाहीतर घाम येतोय म्हणून हे मार ते मार, हे करू नको ते करू नको, नाही AC मध्येच राहा. स्वतःला कायम बरं वाटणं महत्वाचं नाहीये, शरीराला काय पाहिजे ते महत्वाचं आहे. ओके, धन्यवाद.